जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपल्याला ऑर्थोफॉस्फरिक अॅसिड या प्रॉडक्टविषयी माहिती सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, आपण शेतामध्ये खूप काही प्रकारच्या ठिबक ब्लॉकेज होत असेल किंवा पिकाला पोषक असेल तर कोणत्या खा स्वरूपातील खत सोडायला पाहिजेत किंवा चुनखडीयुक्त शेतीमध्ये आपल्याला खूप काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात समस्या उद्भवतात किंवा ठिबकमधून आपण खूप काही वेगवेगळ्या प्रकारचे विद्राव्य खतं सोडल्यामुळं ठिबकचं खूप मोठ्या प्रमाणात ब्लॉकेज होत असतं. तर शेतकरी बंधूंनो, अशा वेळेस कोणतं औषध सोडायला पाहिजेत जेणेकरून पिकालाही पोषक राहील, पिकाची हानी पण होणार नाही, ठिबकसुद्धा साफ होईल आणि मातीवर सुद्धा त्याचा दुष्परिणाम होणार नाही. यासाठी शेतकरी बंधूंनो, आपण मार्केटमध्ये नेहमी चर्चा करतो की आपल्याला असं फायदेशीर कोणतं औषध भेटायला पाहिजे, तर आपल्याला खत म्हणूनही काम करेल फॉस्फोरिक अॅसिड आणि टी ठिबकमधील जे काय क्षार असेल ते काढायला सुद्धा काम करेल. कारण की खूप काही शेतकऱ्यांनी आतापर्यंत जे काय हायड्रोक्लोरिक अॅसिड असेल त्याचा वापर करताना त्यांना खूप मोठ्या प्रमाणात इजा झालेला आहे. कारण की हायड्रोक्लोरिक अॅसिड वापरताना खूप मोठ्या प्रमाणात काळजी घ्यावी लागते किंवा काही शेतकरी सल्फ्युरिक अॅसिड सोडतात पण ते आपल्याकडे जास्त काही प्रमाणात वापरत नाही. पण हायड्रो हायड्रोक्लोरिक अॅसिड वापरून शेतकरी बंधूंनो शेतकऱ्यांनाही त्रास होतो. ठिबकमधून सोडताना आपण जे पाणी झाडाच्या मुळापाशी पडल्यामुळं मुळांनासुद्धा जखम होते किंवा त्या ठिकाणी ठिकाणी जे काय बॅक्टेरिया असेल सूक्ष्मजीवांची खूप मोठ्या प्रमाणात हानी होते. पण मार्केटमध्ये आपल्याला सर्वात ॲसिडिक स्वरूपातील फॉस्फरिक अॅसिड ज्यामध्ये पंच्याऐंशी टक्के फॉस्फरस असतं, पिकाला फॉस्फरसही एकदम जलद रित्या उपलब्ध होतं आहे. फॉस्फरस उपलब्ध झाल्यामुळं पांढऱ्या मुळांची वाढ होते, फ्लोरासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लागतो, फुटवेसुद्धा निघतात आणि फळ पक्व होण्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मदत होते. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, ठिबकमध्ये जे काय क्षार साचलेले असेल आपण अगोदरच सांगितलं तर ते क्षार निघून ठिबक पुन्हा आपल्याला पाहिजे त्या पद्धतीत ड्रिपरसुद्धा पा पहिल्यासारखं पाणी मारायला आपल्याला मदत होते. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, हे ॲसिडिक स्वरूपात असल्यामुळं याचा पी एच एकदम आम्ली असल्यामुळं शेतकरी बंधूंनो आपल्याला याच्यापासून डावणी आणि भुरी या बुरशीजन्य रोगावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नियंत्रण मिळवता येते. अत्यंत स्वस्त आहे, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना आता ठिबक काढून ठेवायचे खरीप हंगामामध्ये का कपाशी असेल किंवा आता जे काय अद्रक वगैरे असेल, मिरची असेल, या पिकाला आपण ठिबक टाकलेलं होतं आणि आपल्याला ठिबक टाकल्यानंतर त्यामध्ये जे काय क्षार आपण विद्राव्य खतं सोडल्यामुळं अडकलेले असेल तर शेतकरी बंधूंनो अशा वेळेस झाडाच्या मुळा मुळापाशीच सोडण्यासाठी अतिशय स्वस्त आणि चांगल्या प्रकारचं प्रोडक्ट आहे की जे तो सोडताना सुद्धा मानवाला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही किंवा त्रास होणार नाही, जे आपल्याला हायड्रोक्लोरिक ॲसिडपासून होतो. तर त्यासाठी तुम्हाला फॉस्फोरिक अॅसिड याचा एकरी दोन लिटर वापर करा आणि दोन लिटर हे साधारणतः शंभर लिटर कमी पाण्या पाण्यातूनच सोडा, जेणेकरून मोटरचा दाब येईल आणि सोडल्यानंतर मोटर बंद करून टाका, जेणेकरून.